नमस्कार मित्रांनो, सध्या मे महिना चालू आहे आणि मे महिन्यामध्ये गावाकडे खूप सारे कार्यक्रम असतात. मंदिरांच्या पूजेंचे, वाडींच्या पूजेंचे, त्याचबरोबर लग्न असतात, त्याचबरोबर इतर स्पर्धांचे कार्यक्रम असतात. असे खूप कार्यक्रम मे महिन्यामध्ये असतात. तर आता मी तुम्हाला घेऊन आलो आहे आमच्या गावचं ग्रामदैवत काळंबादेवीच्या मंदिरामध्ये. आज 15 मे आहे. 15 मे या दिवशी मंदिराचा वर्धापन दिन असतो. वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम असतो. तसंच यावर्षीही सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम इथे सुरू आहे. त्याचबरोबर इतरही छोटे मोठे कार्यक्रम मंदिरामध्ये दिवसभर चालू असतात. संध्याकाळी भजन असतं आणि रात्री एखादा मनोरंजनाचा कार्यक्रम असतो. मित्र हो, चला तर मग आमच्या मंदिरामध्ये साजरा होणारा वर्धापन दिन आपण पाहूया.
आणि तो मिळाला आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी करतात आणि करता भगवंताला मला पण माझा गुण नाही, आपल्या माझा पूर्वजांचे माझा गुण झालं तर मला माझा अवश्य पूजन करेल असं भगवंताला सांगतो. आणि मग आम्ही आणि संत विनायक बाजूला सांगितलं आणि देवा मला संकट होईल तेव्हा मला माझा अवश्य पूजन करेल असं तुम्हाला मी सांगणार.
काय बोलतास?
आणि त्यांचा सत्कार समारंभ सुद्धा आता या ठिकाणी या मंदिरामध्ये होणार आहे. आपण तो कार्यक्रम संध्याकाळी.
मॅडम, मला वाटतं महिलांच्या ही एवढी मोठी उपस्थिती तुम्हाला पहिल्यांदाच पाहायला मिळते. एका गावातल्या तर मोठ्या मोठ्या सभा होत असतील, त्या जरूर असतील, पण एका गावातल्या महिलांची उपस्थिती या ठिकाणी.
कोमल काटकर आपण देवाच्या
सार्वजनिक कार्यक्रम म्हटला म्हणजे जसं आता पूजेचा कार्यक्रम चालू आहे, अशा कार्यक्रमांना लोक गावातील ग्रामस्थ हे दिवसभर मंदिरामध्ये असतात आणि मंदिरामध्ये असल्यामुळे जेवणही तिथे असतं महाप्रसादाचं. तर मग तेच महाप्रसादाचं जेवण इथे बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि आता थोड्या वेळाने महाप्रसादही मिळणार आहे.
तू काढतोय लुंगी काढू नको माझ्या.
भाग्य आपलं मोठं ठरतं यासाठी की देवळामध्ये सत्कार होणं हे केवढा मोठा आनंदाचा क्षण असतो. असं कधी होत नाही कुठे, सभागृहामध्ये सत्कार होतात. आतापर्यंत अनेक तुमचे सत्कार झाले, संस्थेने केला, आपल्या नागरिक परिषद प्रसाद मंडळानेही केला. पण तुम्हाला मगाशी मी जसं सांगितलं, मागच्या वेळी त्यांचा गेल्या आठवड्यामध्ये 2 दिवसापूर्वी आपण गुरवाडीमध्ये सत्कार झाला त्यांचा, कारण त्या गुरवाडीमध्ये बरेच वर्ष ते राहिले होते. सरांनी तिथं एक आठवण सांगितली की आमचा असं समज होतं की आले ते तेव्हापासून गुरवाडीतच होते, मुंबई नाही म्हणाले, भाऊ बारसकरांच्या घरी म्हणाले. पहिली 2.5 वर्ष मी तिथे राहत होतो. तेव्हा आम्हाला एक जी नवीन माहिती आम्हाला त्या ठिकाणी सांगायला मिळाली. आता आपल्या सरपंच मॅडम जाते, माजी सरपंचांच्या घरी. सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपल्या मंडळाचे अध्यक्ष, तर सरांविषयी खूप काही बोलण्यासारखं आहे, या उभयतांविषयी खूप काही बोलण्यासारखं आहे. आपल्या मुलांना त्याचा प्रत्यय आलेला आहे. बालकसभेच्या माध्यमातून तुम्हाला पालकांनाही त्यांचा प्रत्यय आलेला, त्यांच्या वागण्याचा, त्यांच्या बोलण्याचा, त्यांचा साधा स्वभाव, ते कधी मोठ्याने बोललेले आठवत नाही, पण तरीही मुलांमधला त्यांचा जो धाक आहे, नजरेमधला जो धाक आहे, तो तुम्हालाही माहिती आहे की मुलांमध्ये विशेष शिस्त घडवली. त्यांच्या कारकिर्दीला रिझल्टही मला वाटतं सातत्याने 100%च्या वरती राहिलेला आहे.